जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांना आज सकाळी आपला पदभार स्वीकारला. जिल्ह्याचे प्रशासन गतिमान, पारदर्शक आणि संवेदनशील करण्यास आपले सर्वोच्च प्राधान्य असेल, असा मनोदय जिल्हाधिकारी यांनी यावेळी व्यक्त केला आहे.
प्रभारी जिल्हाधिकारी म्हणून पदभार सांभाळणारे मनपा आयुक्त जी श्रीकांत यांच्याकडून श्री स्वामी यांनी आपला पदभार स्वीकारला. जी श्रीकांत यांनी श्री स्वामी यांचे स्वागत केले. अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर अरविंद लोखंडे, निवासी उपजिल्हाधिकारी प्रबोधन मुळे, जिल्हा नियोजन अधिकारी भारत वायाळ तसेच जिल्हाधिकारी कार्यालयात अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी स्वामी यांनी मनोदय व्यक्त केला की छत्रपती संभाजीनगर जिल्हा हा सांस्कृतिक आणि पर्यटनाचा महत्त्वाचा जिल्हा आहे. पर्यटन विकासासाठी अधिक काम करणे, आता प्राधान्याने निवडणूक प्रक्रिया राबवणे, जिल्ह्यातील टंचाईविषयक उपाययोजना करणे या विषयांना प्राधान्य असेल. त्याचबरोबर जिल्ह्याचे प्रशासन हे गतिमान, पारदर्शक आणि संवेदनशील करणे हे उद्दिष्ट असेल. प्रशासन बद्दल जनतेच्या मनात कोणतेही किंतु परंतु राहू नये यासाठी गतिमान, पारदर्शक आणि संवेदनशील काम करण्यास आपले प्राधान्य असेल, यावेळी त्यांनी सांगितले. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.